आणि 4 दिवसात त्यांनी कामावर घेतलं. आता ती संवेदनशीलता तर कमी कमी होताना दिसते. म्हणजे उत्तर द्यायला तर मंत्री सुद्धा राहत नाही. मी तर विचार केला पुढच्या अधिवेशनात एक शासकीय विधेयक आणावं की 75% कमी, जसं आपण कॉलेजमध्ये प्रोफेशनल कोर्समध्ये करतो ना, की 75% कमी उपस्थिती असणाऱ्यांना परीक्षेला बसूच दिल्या जात नाही, तसं मंत्री जे 75% कमी उत्तरासाठी उपस्थित राहतील त्यांना मंत्री म्हणून पुढे काम करण्याचा अधिकार राहणार नाही, असं अशासकीय विधेयक आणावं लागेल. कारण उत्तरासाठी राहणार नाही. अहो, आपण विधानसभा अधिवेशन घेतोय, उत्तरासाठी राहणार नाही, हे मात्र अध्यक्ष महाराज अतिशय आपल्यासाठी आणि लोकशाहीसाठी सुद्धा घातक आहे. एक मिनिटाचा आपण 70,000 रुपये खर्च करतो असं एकदा उपाध्यक्ष महोदयांनी आपल्या उत्तरात सांगितलं की एका मिनिटाचा विधिमंडळाचा खर्च 70,000 रुपये. मग यासाठी उत्तरच द्यायचं नाही, म्हणजे आम्हाला काही तोंडखुरी आहे म्हणून आम्ही बोलायला उभे आहोत असा गैरसमज काही मंत्री महोदयांनी केला की काय अध्यक्ष महाराज, हे मला आपल्यासमोर दुःखाने व्यक्त करावं लागतं.